नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बिरसा मुंडा यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर फक्त दहा ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. बिरसा मुंडा हे स्वातंत्र्य लढ्यातील एक महान आदिवासी क्रांतिकारक होते. त्यांचा जन्म चौदा नोव्हेंबर अठराशे पंच्याहत्तर रोजी झारखंडमधील उलीहटू येथे झाला. त्यांना धरती आबा म्हणूनही ओळखले जाते. ब्रिटिश राजवटीविरुद्ध आदिवासींच्या हक्कांसाठी त्यांनी लढा दिला. त्यांनी आदिवासी संस्कृती व अस्मितेचे रक्षण केले. त्यांनी आदिवासी लोकांना एकत्र करून उलगुलान आंदोलन सुरू केले. त्यांनी समाजाला धर्माच्या नावावर होणाऱ्या भेदभावाविरुद्ध एकत्र आणले. बिरसा मुंडा यांचा जन्मदिवस संपूर्ण देशभरात जनजातीय गौरव दिन म्हणून साजरा केला जातो. नऊ जून एकोणीसशे रोजी वयाच्या अवघ्या पंचविसाव्या वर्षी त्यांचा रांचीच्या तुरुंगात मृत्यू झाला. बिरसा मुंडा यांचा त्याग आणि शौर्य नेहमीच सर्वांना प्रेरणा देत राहील. जय आदिवासी, जय बिरसा मुंडा. धन्यवाद.